हे व्हायरल झाला, वेगळा इश्यू होतो, हिंदू मुस्लिमचा इश्यू होतो.
तो विषय आम्हाला नाही करायचा, आम्हाला हिंदू मुस्लिमचा विषय नाही करायचा.
याच्यामध्ये ऐका ना, याचा ऑलरेडी
ज्याने हे कृत्य
त्या
जो आरोपी आहे
केलाय
गुन्हेगार साहेब अटक झाली, पण आरोपी गुन्हे दाखल झाले.
त्या सर्व गुन्हेगारांना जे जे कोणी याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे त्यांना अटक होईल. त्यांच्याबरोबर आता टीम आपली 12 जणांची टीम उचला उचली काम करते. जसं जसं लीड मिळतं तसं तसं आपण त्यांना उचलतो. म्हणजे कुठलाही कोणा
हे आपण का साफ करत आहे? आपण हे त्यांना साफ करायला पाहिजे होतं. इथं जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आजच आपण साफ का करतोय ना?
याच्यामध्ये आपण ऑलरेडी पंचनामा केला आहे, त्याचे सॅम्पल कलेक्ट केलेला आहे आणि हा इश्यू याचा होत नाही, याचा इश्यू
आम्हाला जाती वादाचा हिंदू आपण तो करणारच नाही आहोत. हे जे कृत्य करतायत त्या माणसावरती कारवाई व्हायला पाहिजे.
100% कारवाई होईल. त्याच्यामध्ये कारवाई पण झालेली आहे.
नाही, पण आपण हे उचलत आहोत, इतके दिवस आपल्याला दिसले नाही, आजच का उचलत आपण?
उचल
दिसले म्हणून आपण उचलतो का? याला राहू द्यायचं उद्यापर्यंत, आम्ही का पाहत होतो उद्या काय करायचं त्याला. उचलून आज उचलून थांबून देता ना.
अजिंक्य भाऊ जेसीबी थांबव म्हणा,
दोन मिनिटं, हे काम चालू आहे.
नाही नाही, मी काय म्हणतो,
याचे वेगळे इश्यू होतात, याचे वेगळे
नाही नाही, काही इश्यू होत नाही सर. इतके दिवस झाले इश्यू नाही तुम्हाला
हा
इतक्या मोठ्या
दिसले,
हो साहेब, मोठ्या
प्रमाणामध्ये.
आजच का दिसले?
प्रमाणात आहे, थोडा बहुत साहेब इश्यू झाला असतं, खूप प्रमाणात झालं साहेब आता.
ऐका ना, ही कोणाला ही माहिती कोणाला नव्हती. जी कोणी माहिती आज मिळाली माहिती आपण आज कारवाई करतोय.
नाही, कारवाई करणं ठीक आहे, उचलणं आज कारवाई नव्हती ना आपली. आणि रात्री उचलायचं आपण, उद्या दिवसभर आहे ना, आपण पाहू ना काय करायचं आहे तर. यांना स्टॉप, हो, यांना कारवाई करा.
पहिले कारवाई करा, मग डिसाईड करू.
मला हे इथंच राहिलं पाहिजे, यांना राहू दे इथं.
कारवाई सुरू आहे.
आता इतके दिवस आई पाहिलं आपण, एक दिवस राहिलं काही फरक पडत नाही.
हो बरोबर आहे साहेब, एक दिवस काही फरक पडणार नाही साहेब.
तुम्ही यांना इथं थांबू द्या, उद्यापासून आपण जे काही आहे त्यांची कारवाई झाल्यानंतर मग यांना काय करायचं करू.
हे ऐका ना, ऐका भाऊ, एक मिनिट, एक मिनिट भाऊ, आम्ही कुठे पळून जात नाही. एक मिनिट ऐका ना, आपणही कुठे पळून जात नाही.
नाही, तुम्ही नाही जात ना, आम्ही जात नाही.
माझ्यावर विश्वास ठेवा. जे कोणी आरोपी आहेत ते सर्वच्या सर्व आरोपी अटक होते.
मला हे सांगा,
माझी पूर्ण टीम आता ऐका ना, ऐका म्हणजे प्लीज मी काय करतोय ते बघा. माझी पूर्ण टीम काम करते. LCB PI संपूर्ण LCB team अख्ख्या जिल्ह्यातील इथं पोहोचते.
हो ना, येणारच आहे ना आता.
ज्यांची ज्यांची नावं आता यांना इंटरव्ह्यू करतो, यांच्याकडून काही नावं कळली ती व्हेरीफाय करून आपण त्यांना अटक करतो. हे रात्रभर हे प्रकरण चालू राहील आणि याच्यामध्ये हे ऐका, मी माझी
तोपर्यंत मी काय म्हणतो, आता हे उचललं ना तर वास वाढते जास्त, हे लक्षात घ्या. हे जे जे स्मेल चालू आहे ना,
आता दाबून जातात
याच्यामध्ये
सर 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 सर, मी काय म्हणलं, हे आजचा प्रकार नाही, हा हमेशाचा प्रकार आहे.
2 मिनिटं, 2 मिनिटं
हा, बोला बोला.
ह्याचा कुठलाही प्रकार आजपर्यंत आपण टॉलरेट केला नाही. इथं बजरंग दलाचे कार्यकर्ते आहेत जे ज्यांनी ज्या ज्यावेळी मला फोन केला त्या प्रत्येक फोनला हे केलेलं आहे. दुसरी गोष्ट, आता राहता विषय काय होतो, याच्यामध्ये कोणाचं संरक्षण आहे का? मी एवढं खात्रीने सांगतो, इथल्या कुठल्याही पोलिसांचं याच्यामध्ये संरक्षण नाही. एवढं मी खात्रीने सांगतो की कुणीही एक रुपयाचा याच्यामध्ये मिळणार नाही. आणि कोणी आणि मला मला सांगायचा विषय, मला सांगायचा हा विषय की जनरली लोकांना माहिती असते, इतकं वेळ चालू असतं, तुम्हाला कोण आजपर्यंत कोणाला माहिती होतं आणि कोणी आपल्याला
नाही नाही, आम्हाला तो आम्हाला तुमच्यावरती आरोप नाही आहे.
साहेब. बघा याचा पहिलं साहेब माहिती भरपूर निवेदन दिलं तुम्ही याचं.
सांगितलं, आपल्याला सांगितलं आणि आपण त्याच्यात कारवाई केली नाही असं नाही. आज आता आपण इमिजिएट जसं माहिती झालं, इमिजिएट आपण गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपी पकडण्यासाठी सर्वच्या सर्व प्रयत्न चालू आहेत. सगळीच्या सगळी टीम, अगदी मी सुट्टीवरून गेलेली लोक सुद्धा इथं बोलवले.
आता हे करण्याचं काम की माझं एवढंच काम नाही, माझं हा वनवा बाहेर स्प्रेड होऊ नये, समाजामध्ये कुठे तेढ निर्माण होऊ नये, हे पोलिसांचं काम आहे आणि ती आमची ड्युटी आम्ही पार पाडतोय. आणि मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांचा मोटिव्ह सुद्धा तोच आहे की हे कुठे कुठे ह्याच्यामध्ये सामाजिक तेढ वाढणं, कारण हा या मुद्द्याकडे बघताना हा वेगळा दृष्टिकोन होतो, वेगळ्या धर्माचा धार्मिकतेचा दृष्टिकोन होतो.
तोच आहे. आम्हाला एवढंच म्हणायचं आहे,
मला वाटतं हे नको म्हणून हे आपण या करतोय.
आम्हाला तो नाही करायचा आहे, आम्हाला तो करायचा नाही. फक्त मी म्हणतो की हे रात्री उचलण्याचं काम बंद करा, उद्या सकाळी पाहू ना. म्हणजे उद्या आपल्याला याच्यात काय आहे तर लक्षात येऊन जाईल ना की आज रात्री आपल्याला दिसणार नाही काय काय आहे त्याच्यात.
सांगतो साहेब, सांगतो साहेब, मी आता ह्याच्या या विषयात मी बोलतो, जे काही आहे ते ऑब्जेक्शनेबल आहे ते आपण उचलतो. कोणी
वणीतले सर्व बिर्याणी सेंटर टोटल
हो साहेब, वणीतले
नाही, ते तर नंतर पाहू.
ते
रजानगरमध्ये एका घरी कत्तलखाना आहे.
साहेब घरी घरी नाही, एका घरी नाही साहेब, प्रत्येक घरी कत्तलखाने आहे साहेब.
सर, फक्त एक आमदार साहेब एक हो, रजानगर
सगळेजण.
आमचं जे हे कार्यक्रम थांबवा,
पूर्ण आता आता सील करायला लावा.
आता
सकाळी फ्रेश म्हणजे आपण
ऐका ना, ऐका ना, पोलिसांना
असं कसं होते भाऊ?
घरी घरून थांबते भाऊ, घरून थांबते लोक, घरोघरी आहे
रजानगरमध्ये घरोघरी आहे.
मी आमदार साहेबांना सांगतो
तिथं.
विचार
आणि त्याचा पुरं मटेरियल
आपण याच्या विषयावर
तिथं खरबड्यामध्ये
आणून भेटते भाऊ त्यांनी.
बोलू, हे किती महत्वाचं आहे
ते पण चांगलं.
तिथं पण आहे.
हे मला माहिती आहे, हे आमदार साहेबांना पण
नाही होत.
भाऊ तिथं जे ताज्या गायची मुंगी होती भाऊ,
माहिती आहे.
इथं कारवाई करण्यापेक्षा यांनी तिथं कारवाई करायला पाहिजे.
ताज्या म्हणजे अर्धा तासा पहिले ते कापलेले मुंगी आहे.
नाही, याच्यानंतर किती गाईचे म्हणून दबून आहे.
हे यांचं कार्य चालू आहे, तुम्ही आम्हाला तिथं उचलता नाही दाखवा फक्त, कोणा कोणाला उचलता, कोणाला काय केलंय सर्वांना.
येस, चला चला चला, सगळे सगळे व्यवस्थित हे करतो, काही इश्यू
तर ते कारवाई थांबवा.
तिथं एकही माणूस नाही पाहिजे. स्लॉटर हाऊस मध्ये जेवढे असेल
थांबवा कारवाई.
सांग.
तेवढ्यांना पकडा तिथं. हे खूप चुकीचं काम चालू आहे आणि तुमच्या आशीर्वादानं हे सगळ्या गोष्टी चालू आहेत इथं. असं दिसून राहिलं इतकं मोठं तिथं. जेव्हा तुम्ही आता याच्यावर काढून राहिले, जेसीबीनी ट्रक भरून राहिले, काय चालू आहे इथं? गाईची कत्तल किती आहे तिथं, गाई बैलाची?
बाईट घ्या.
हा?
हे गड्डा करून बुजवणार आहे तुम्ही.
तिकडे गड्डे बुजवू नका म्हणा. उद्या त्यांना सगळे प्रश्न झाल्यानंतर सगळ्यांना ताब्यात घेतल्यानंतर.
सॅम्पल घेतला, सॅम्पल घेतला. चल.
या समोर या ना तुम्ही. थांबा थांबा, बाईट घ्या. या समोर तुम्ही, या समोर.
हो ना.